आजच्या व्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाला वंदन करून होत आहे. नंतर आपला ओरिओ आलता जरा जवळ. आमचं मांजर आहे, ह्याचं नाव मी ठेवलंय ओरिओ. पण जरा घरात वाद चालू आहे ह्याच्या नावावरनं. काय काय जणांना ओरिओ नाव पटलं नाही, ह्याचं नाव पांडा किंवा बॅटमॅन हे असं काहीतरी सुचलं होतं. पण मी आपलं चला द्यावं म्हणून दिले. हे आपलं ह्याचं मसाज करून घ्यायला चालू आहे पायाला घासाघाशी, याला बरं वाटतं. म्हणलं चला आपलं कोणाला तरी मदत करावं म्हणून चालू असतं आमच्या दोघांचं. गणेश उत्सवानिमित्त ताटात असे सुंदर मोदक बघायला मिळतील तुम्हाला. हे ताट दुसरंही भरलेलं आहे, एकदम छान प्रकारे मोदक केलेत. त्यानंतर होती कामाची सुरुवात. अशी वैरण टाकून घेतली मस्तपैकी. पण गुराशींच्या आधी कोंबड्यानेच धुडका उडवला त्या कुट्टीवर. ते गुरु वाट बघायला आतुरतेनं, कवा देते मालक आणून. चला मग एकेकांना हळूहळू सोडून तिथून द्यावं म्हणलं. आमची गुरु लय हुशार आहेत बघा. इथनं जाग्यावरनं सोडलं बाबळी खाल्लं का नाही, जो जिथला आहे त्या मेकवर जाऊनच वैरण खाणार, दुसरीकडे दानात काही जाणार नाही. हे आमच्या गुरांचं खासियत आहे. त्याची सवय चांगली लावली आम्ही आणि एकदम चांगली आहेत गुरं आमची. भांडण न करता एकदम शांतपणे जो ज्याच्या जागी त्याला टाकले तो तिथे जाऊन उभारून मस्तपैकी त्यांचं त्यांचं काम सुरू करतोय तो खायला. जनावरांची कामं आटपून घेतात. आमच्या मित्राचा तेवढ्यात कॉल आला. छावा प्रतिष्ठान यांच्या मंडळाने गणेश उत्सवानिमित्त महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तिकडे आपल्याला जायचं आहे थोड्या वेळात. तिथे आमचे मित्र विकी सुरवसे धाराशिवमध्ये पोलीस झाले, तर ते आले, तिथे येणार होते. त्यांचे काही दोन शब्द मनोगत केले त्यांनी.
असं सत्कार वगैरे केले की चार चौघाला कळतं की बाबा असं असं यांनी काहीतरी घडून पुढे आलेले आहेत. या ठिकाणी आपल्या सोहाळगावचे आपले गोडदाब यांनी पण सोलापूर येथे निवड झालेली आहे.
आज आहे दुसरा दिवस. हे असं सकाळ सकाळी एकदम मस्तपैकी झाडांच्या फुलाचा सडा पडलेला आहे, त्यामुळे झाड असं गदा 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 हलवून फुलं पाडून घेतली पहिल्यांदा. परत मला जायचं होतं कटिंग करायला, जरा केस वगैरे जास्तच वाढली होती, मग थोडं तेवढ्यात आपला नंबर असतो जरा बघावं म्हणलं कसं दिसतोय आपण आरशात.
काय काय
हा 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 हे असं केल्यावर का नाही लय मस्त वाटते. जरा आपली तब्येत थोडी खराब आहे, जरा भाऊला म्हणलं थोडं डोकं दाबून दे. एकदम मस्तपैकी भाऊनी मसाज केली आहे.
कॉलर का रिंगटोन? होय, ठीक आहे.
भावाला चालू गाणं होतं ते रिंगटोन लावायचं होतं, म्हणला तेवढं काम करून दे भाऊ आपलं.
ठीक आहे. होय.
म्हणलं दे, काय अडचण नाही. तर बघा म्हणलं आपली कटिंग कशी झाली आहे मस्तपैकी, आहे का नाही मस्तपैकी नाद खोळा. कटिंगचं काम उरकून आपण आलो दवाखान्याला. जरा थोडी तब्येत खराब होती, एवढी पण खराब नव्हती काळजी करण्यासारखी. हे आहे आमच्या गावची माळावरची वाट. एकदम मस्त असं निसर्गाचं वातावरण दिसतंय. तेवढ्यात बघा म्हणलं गाडीवर आपण कसं दिसतंय. घरी येताच आज उडीद काढायचं काम चालू होतं. दिवसभर मी जरा बाहेरच होतो कटिंग आणि दवाखान्या नादात, त्यामुळे घरी थांबायला काही वेळ भेटला नाही. आज कामाला आपल्यात बाया होत्या, त्यामुळं त्यांच्याकडून उडीद काढून घेतला आहे आपण. उद्या पण हा थोडा राहिला ते घेऊ काढून आणि मिशनवर सगळा करून टाकू आपल्या त्याचं काम मस्तपैकी.